हॅलो फ्रेंड्स, आज मी मेहंदी लावणार. चला मी माझ्या एकटीच्या हाताने लावते मेहंदी. चला, हे आहे मेहंदीचं कोन.
Okay.
याला हे पण लागलेलं आहे झाकण. काढू फ्रेंड्स?
Yes.
काढा, दाखवा आम्हाला. ओहो, झाकण काढले. बघू कसं आहे ते झाकण. बघू, आम्हाला पण दाखव. ओहो, हे असं आहे.
तोपर्यंत मी लावून पण घेते मेहंदी.
काय?
तोपर्यंत लावून पण घेते.
मेहंदी काढते आज मानस. बघू.
हे बघा, मी माणूस काढले.
माणूस?
हा.
कुठे माणूस?
हे बघा, टोपी घातलेला माणूस.
ए, काय पण सांगते मानसी.
मग ते हे तोंड ना, मग हे कोण आहे? याला तोंड कशाला आहे? हे बघा तोंड.
नाहीये, तू काढ व्यवस्थित. काय काढणार आहेस? फुल काढ, फुल.
ठीक आहे. मम्मी, होय ना की?
होत नाही.
नाही. बघा फ्रेंड्स, मी ठिपका काढलाय.
ठिपका काढलाय. हा हा हा.
आता मी याची पत्ते करणार. मी याच्यात ठिपका बनवते.
त्याच्यात पण ठिपका बनवते का?
हा.
कशी निघते मेहंदी बघू आम्हाला.
द्या, द्या.
ओहो, निघाली.
मम्मी, मला जमत नाही, मला फ्लॉवर काढून दे ना.
फ्लॉवर काढून देऊ तुला?
हा.
फूल काढायचे मानसीला हातावर. चला आपण प्रयत्न करू.
Okay.
इथे हात ठेवा, हलवायचं नाही. कुठे काढू फूल? इथे काढू का? ओके. आता इथे पाकळ्या काढू आपण फुलाच्या. थांब, तू मध्ये हात नको आणू बाळा.
मम्मी, बस बस.
करू पण देत नाही पूर्ण.
आता तू किती करती?
किती काय पूर्ण केलं पण नाही बघ, अर्धवटच आहे ते.
जाऊ दे, मी करते.
तुझ्याकडून निघतच नाही मेहंदी कोन मधून. मी काढून देते पटपट तुला.
ठीक आहे, नुसतं मेहंदी काढून दे, मी लावते.
अगं नाही ग, याच्यात पिळत पिळत डिझाईन काढावं लागतं. हे बघ, तू एक फुल मला काढू दे, मग पुढचं तू इकडे एक फुल काढ.
मम्मी.
ठीक आहे, मी पिळून देते तुला.
काय केलंय?
फुल काय असं
जिलेबी काढली ती.
जिलेबी.
मग जिलेबी सारखंच दिसते ना, हो की नाही फ्रेंड्स? हे जिलेबी सारखंच वाटते ना. करा करा फास्ट.
फ्रेंड, तुम्हाला माहिती आहे का माझं फूल निघते का नाही? निघते का नाही माझं फूल? सगळं करून घेते हाताने.
काय काय
तुम्ही म्हणतात आणि माझे मोठे मामा म्हणतात की मी हाता एक सगळं करून घेते.
काय म्हणतात? हो का? सगळे म्हणतात तू खूप हुशार आहे. असं कोण ते सगळे म्हणतात बाबा?
पण सगळे म्हणतात.
मम्मी तर नाही म्हणत.
म्हणते ना.
नाही
म्हणते.
मानसी, तू मेहंदी लावते का त्याची मेहंदी घेते तू काढून? ती तेव्हा सारवते. अशी काढायची मेहंदी.
हा, तर काय झालं?
कशी पसरवते बघा ती कोण.
हे बघ, ही अशी मेहंदी दिसते मेहंदी.
बघू नीट दाखव आम्हाला, नीट इकडे हात करून दाखव. ओहो, काय केले हे?
मेहंदी हे ना वाळून गेलं
वाळून गेली
आणि छान आहे, क्लीन.
बघू दाखव मेहंदी. <laughs>
लावून टाकली तुमच्या अंगाला.
आमच्या अंगाला लावली, फ्रेंड्सच्या अंगाला लावली तू मेहंदी.
हा, तर काय झालं? मी लावणारच ना.
मित्रांनो मैत्रिणींनो, तुमच्या अंगाला लागली का मानसीने लावलेली मेहंदी?
लागली का फ्रेंड्स? नो. पटापट माझ्या व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. येस. अगल्या पार्टमध्ये मी पुन्हा व्हिडिओ बनवते. ओके. मम्मी, मी हे मेहंदी धुवून येऊ का?
मेहंदी धुवायची?
हां.
बघू आम्हाला कशी आली. अगं त्याला राहू दे, वाळू दे, मग वाळल्यावर धुवायची. छान दिसते वाळल्यावर धुतली ना. आता राहू दे त्याला, वाळू दे, सुकू दे हातावर.
ठीक आहे.
मला माहिती आहे आता ही मुलगी ना गुपचूप धुवायला जाते मेहंदी, माहिती आहे मला. ठीक आहे म्हणते आणि गुपचूप जाते बरं. बघा फ्रेंड्सची मुलगी ना गुपचूप हात धुवायला चालली. ते बघा, म्हणलं होतं ना तुम्हाला मी. हे बघा. अगं थांब थांब, आधी आम्हाला मेहंदी तरी दाखव नीट. आहा, अशी मेहंदी काढली. निघाली पूर्ण मेहंदी.
निघाली.
ओहो, अशी आहे मानसीची मेहंदी.
ऑरेंज कलरचा झाला.
ऑरेंज कलरची झाली ना मेहंदी.
मी मोठी झाल्यावर खूप छान डिझाईन काढणार आहे.
मोठी झाल्यावर छान छान डिझाईन येतात मानसीला, हो ना?
व्हिडिओला लाईक करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Bye bye friend.